उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, बहरलेली फुले तुम्हाला सुगंध देवो आणि देव आपणास सदैव सुखात ठेवो. माननीय कल्याण मधुकरराव पाटील, तळेगाव ठाकूर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. भारतीय जनता पार्टी तिवसा तालुका ग्रामीण उपाध्यक्ष आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ आरतीताई राजेश वानखेडे, छायाताई दंडाळे व समस्त गावकरी मंडळी, तळेगाव ठाकूर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. पुनश्च माननीय कल्याण मधुकरराव पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे, सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ.